हर हर महादेव. दाल मलिक की दो चला हो दे. ज्योतिबाच्या नावाने चांग भले. हर महादेव. पीर साहेब की दो चला हो दिन. लक्ष्मी जायचं चांग भले. लक्ष्मी जायचं चांग भले.
डाऊन.
दाल मलिक की दो चला हो दिन. ज्योतिबाच्या नावाने चांग भले. ज्योतिबाच्या नावाने चांग भले.
हर हर महादेव.
आई राजा उदय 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 उदय. आई राजा उदय उदय उदय.
हर हर महादेव म्हणा.
लक्ष्मी जायचं चांग भले.
हर हर महादेव तुझा फुलं आले होते.
हर हर महादेव. हर हर महादेव. हर हर महादेव. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आपले शेतातली पूजा झालेली आहे. तुम्ही बघू शकता बघा, पाच पांडव वगैरे फळं वगैरे सगळं मांडून दिवा लावून सगळं पूजा झालेली आहे. चला आता जेवायला बसलेले आहेत. बघा बंटी काय खायला बाबू औ
तुम्ही बी खावा की मग.
वर टाकू सरायला.
बघा बंटीने आमच्या किती जेवायला घेतलं आहे बघा. बघा बघा हो का हो का कसं खायला बैला का हो का हो का इकडे बघ रे. हो का हो का हो का हो का बैला का बघा तो का किती घेतले पोट केवढा आणि बघा खायला किती घेतले त्यानं, बघितलं का?
तुम्हालाच दिले.
बघा मित्रांनो बंटीचं पोट केवढा पण किती खायला बघितलं का शेतात? उंडे पोळ्या आंबील. आंबील कुठं आहे?
आंबे इथं इथं.
पेलच. बघा मित्रांनो किती बंटी पोट भरून जेवत आहे शेतामध्ये. उंडे पोळ्या हा नाणत आहे.
या जेवायला सगळे जण म्हण म्हणत्या.
म्हण रे म्हण स्वरा.
म्हणत्या या सगळेजण जेवायला.
बघा आमची स्वराने स्वरा
या रे या सगळं जेवण जेवायला.
काय
बघा कसं बोलायला बघितलं का आमचं बंटी. स्वरा तू काय काय घेतली जेवायला?
भात वरण चपाती भात भात वरण पोळी उंडे भाजी आंबील वरण
हा अजून काय काय केले? हा हा आंबील संपलं का? हाय
हाय.
दाखव.
<coughs> कुठं? बघा मित्रांनो स्वरा आंबील पियात आहे. अं, आता आंबील पिऊन झोपते शेतामध्येच. बघा शुभांगी बी जेवत आहे.
मीठ नाही आंबले आंबलीत मीठ.
असं का जेवण डब्यामध्ये जेवायला?
डबा आहे का ताट आहे?
होय बघा तुझं कुठं आहे उंडे पिंडे पोळ्या? बघा शुभांगी मला न मला न सांगता जेवण केलेलं आहे. मला जेवायला सुद्धा बोललेलं नाही. बघा किती खोडा बघितलं का, आपल्या आपण स्वतः जेवण करून बसली.
उंड्या खायला उंडे उंडे
हा उंडे बघा स्वरा उंडे खायला बोलत आहे तुम्हाला सर् सर्वांना. सर्वांनी जेवण केलं का? नाही का हो? मांडी घालून बस रे. बघा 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 शुभांगी बघा शुभांगीने काय काय स्वयंपाक केलेला आहे बघा. अं, खीर केलेली आहे, उंडे केलेले आहेत. ही भाजी कशी आहे का?
सगळ्या भाज्या मिक्स.
बारा भाज्या मिक्स असल्यामुळे पोळी केलेली आहे, राईस केलेला आहे, इथं आवा आंबील केलेला आहे.
बारा
आता संपत एवढं नाही आज. आज दिवसभर काय खाऊन झोपायचंच काम आहे, आंबील पिऊन नुसतं झोपायचंच.
आज शेतात आराम आहे.
बघा बंटी कसा शेतात आज आराम करायचा बघाल का, रोज शाळेमध्ये जाऊन दमते रोज बंटी. बघा मित्रांनो, बंटीचं आमच्या जेवण झालेलं आहे. बघा उंडे खाल्ले तर उंडे हा हे कुणाचं आहे मग?
त्यावर खाऊन बसलो की तुमच्या आहे.
तुमच्या गावचं.
बघा बंटी कसं बोलत आहे, बघितलं का? बघा बंटीची मम्मी बी जेवण संपलेलं आहे, टोपले बघा बघून जेवत आहे. बघा बघितलं का, डब्यातच खात खात आहे. बघा पोट भरून जेवाले आज. आज काम भरपूर केले, शेताकडे चालत आल्यामुळं जेवण जास्त चाललंय.
मदर थांब मम्मी.
बघा आमची स्वरा बी इकडे जेवण करत आहे.
मला तर मम्मी छान आहे.
छान आहे का? बघा आमची स्वरा जेवण छान आहे म्हणत आहे. आता ही आपण जेवण करूया मित्रांनो, सर्वांनी आंबील प्याला जेवायला या.
बोका पसरला इकडं.
<clears throat> बघा आमचा बंटी जेवण करून बघा लगेच.
बोका
बघा आंबील पिऊन लगेच झोपला का नाही बघा बर. आंबील पिल्या पिल्या लगेच झोपला.
बोका पसरला बोका.
बघा स्वरा काय म्हणाले, बोका पसरला म्हणाले. बघा
कुत्र पसरले तिथे.
ए बघा आमचा बंटीनं दोन ग्लास आंबील पिलेला आहे. आता आंबील पिऊन झोपला आहे. आता उठत नाही पाच वाजल्याशिवाय. मॅडम तुम्ही प्याला का? किती दोन ग्लास पिली का?
गेले दोन ग्लास.
बाबो आता काय उठत ना मग पाच वाजल्याशिवाय. हा कुत्रं नेलं वळून तोड सगळं. बघा मित्रांनो, शुभांगीनं दोन ग्लास आंबील पिलेले आहे.
या जेवायला सगळेजण.
हाय का जेवायला?
हाय.
हाय.
बघा तुम्हाला जेवायला बोलत आहे सर्वांना, यूट्यूब फॅमिलीला सर्वांनी आंबील प्याला जेवायला या.
अमिल दे.
ए भास्कर लय पिऊ नको स्वरा.
नको.
बघा स्वरा किती दोन ग्लास पिली बघितले का? भास्कर ए बाई पिऊ नको लय, खोकला इथे पिऊन.
मिशा आलत्या बघा, मिशा मिशा.
आय बघा स्वराला मिशा आलेत म्हण. बघा स्वरा कशी मिशा आलेत बघा स्वराला आमच्या. बघा शुभांगी इकडे कुणाला द्यायला का ते? भास्कर लय देऊ नको, खोकला येईल. अयो बघा बघा आमची स्वरा खोकड डेकर द्याली आहे. हा बिल जास्त
त्याला डोळे दाखवाय.
बघा आंबील जास्त झालेला आहे. बघा आमचा बंटी तर गेला इकडे गावाला, गावाला गेला. बघा, गावाला गेला बघा, आहे का जेवण फुल केलं बंटीनं.
बाबो.
चला आपल्याला शेतात अजून एखादा व्हिडिओ जर जमलं तर करूया. आता सध्या जेवण करूया या सर्वांनी जेवायला. ओके, संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो आमचा.
सरती दे का?
हा छोटासा ब्लॉग आहे, पूर्ण बघा सर्वांनी. स्वरा
बाय.
चला बा आ मन बर.
Tata good bye. Tata good bye.
बघा बंटी टाटा गुड बाय म्हणत आहे. चला सर्वांनी जेवण करावे. ओके मित्रांनो, बाय बाय.